पुलकीत. त्यांचं साहित्य प्रथम कधी वाचलं ते आठवत नाही. म्हणजे नेमकं कुठल्या वर्षी. पण शाळेत होतो. किर्लोस्करच्या अंकात मला वाटतं लेख किंवा कथा वाचली. आणि मग शोधत गेलो, त्यांचं कुठं काय छापून येतं ते. दैनिकात, साप्ताहिक पुरवण्यात, मासिकात, पुस्तकात मिळेल ते अधाशासारखा वाचत गेलो. मग त्यांची नाटकं पाहायला सुरुवात केली. साहित्य संघ, केळेवाडी हे नाटकाचं थिएटर तेव्हा ओपन एअर होतं. तिथं गच्च गर्दीत लांबून नाटक पाहिलं. प्रचंड दाद, प्रचंड हशा, उत्तम रंगलेलं नाटक. त्या काळात त्यांचे चित्रपटही पाहिले. चित्रपट होते जुनेच. त्याआधी जवळजवळ दहा वर्षापूर्वी लागून गेलेले. पण मला नव्हे. पाहतो तर लेखनही यांचं, संगीतही यांचं, अभिनय आणि दिग्दर्शन सुद्धा. डोळे आणखीनच विस्फारले. प्रभाव आपला वाढत चालला. त्यानंतर त्यांच्या एकपात्री कार्यक्रमानं इतिहास घडवला. काही तासातच हाऊसफुल होणारे प्रयोग. तिकिटाला प्रचंड रांगा. कार्यक्रमाप्रमाणेच कार्यक्रमाचा प्रेक्षक वर्गही प्रेक्षणीय. एखाद्या महत्त्वाच्या सोहळ्याला उत्साहानं आणि आतुर होऊन जावं तसा या हास्य सोहळ्याला आलेला. पुन्हा पुन्हा जाऊन मी हे कार्यक्रम पाहिले. मनमुराद हसलो. असं आपणही काही करून पाहावं असा किडा आला डोक्यात. म्हणून त्यातलाच एक भाग पुस्तक बिस्तक आणून आणि आणि चोख पाठांतर करून आमच्या कॉलनीतल्या गणेशोत्सवात मी केला. वडीलधाऱ्या मंडळींनी उत्तेजन देऊन वाहवा केली. पाठ थोपटणाऱ्यांमध्ये मुद्दाम कार्यक्रमाला आलेल्या आमच्या कॉलनीतच राहणाऱ्या प्रमिला दंडवतेही होत्या. उमेद प्रचंड वाढली. त्यानंतर मग त्यांच्या कार्यक्रमांचे, भाषणांचे, सत्कारांचे, मुलाखतींचे, वर्तमानपत्रात आलेले वृत्तांत, बातम्या, परीक्षणं वगैरे कापून ठेवायचा नाद लागला. आजवर चाहता होतो. हळूहळू भक्त बनलो. मग एकदा वडिलांचे मित्र कुडाळकर यांनी त्यांची प्रत्यक्ष भेट घडवून आणण्याचं वचन दिलं.
पार्ल्याच्या एका हॉलमध्ये श्री. ना. पेंडसे यांच्या राजे मास्तर नाटकाचा मुहूर्त होता. तिथे मला ते घेऊन गेले. दैवत समोर बसलेलं. त्यांच्या हस्ते मुहूर्त झाला. चित्रपटाचा पडदा आणि रंगमंच यांच्या बाहेर घडलेलं ते पहिलं दर्शन. ओळख वगैरे करून दिली गेली. भारावल्यासारखा पाहत होतो. वाचलेल्या त्यांच्या पुस्तकातले उतारेच्या उतारे आठवायला लागले. त्यांनी हात हातात घेतला. पुन्हा भेटू म्हणाले. देवदर्शन झाल्यासारखा मी परतलो, पुलकीत होऊन. त्यावेळी खरोखरच त्यांच्या लेखातले उतारे, नाटकातले संवाद पाठ होते. पंचवीस एक पुस्तकं खरेदी करून छान कवर-बिवर घालून ठेवली होती. पुढं मग हळूहळू भक्तिभाव कमी झाला, ओसरला, पण त्यांच्या साहित्याविषयीचं प्रेम तसंच राहिलं. विनोद पूर्वी हसवायचा तसाच हसवतो हे लक्षात आलं. मग काही वर्षांनी आपले कार्यक्रम, रोल्स टीव्हीवरचे, स्टेजवरचे ते पाहतात का ही उत्सुकता वाटत राहिली. त्यांनी ते पाहावेत, मत द्यावं असं खूप वाटायचं. आज त्यांच्या समोर बसलो होतो. त्यांनी लिहिलेल्या एक झुंज वाऱ्याशी या नाटकात मला अभिनयाचं पारितोषिक मिळालं. म्हणून भेटायला गेलो होतो. त्यांच्या ऑफिसच्या केबिनमध्ये. समोर सत्तरी ओलांडलेले ते बसले होते. वृद्धत्वाच्या खुणा नाही म्हटलं तरी थोड्याफार दिसत होत्या. पण गप्पा मारताना भुवया उंच केलेल्या त्यांच्या चेहऱ्यावर तोच मिस्किल भाव होता. स्वभावातला भलेपणा आणि वृत्तीतली माणुसकी जाणवत होती. त्यांच्याकडून अभिनंदन स्वीकारून मी निघालो. पण कृतज्ञता व्यक्त करायचं माझं राहूनच गेलं. इतकी वर्ष त्यांनी दिलेल्या आनंदाबद्दल. आयुष्याकडे निकोप दृष्टीने पाहता येतं हे शिकवल्याबद्दल. धन्यवाद.